जिल्हा परिषदच्या शाळा आणि गुणवत्ता आणि शिक्षकांचं वर्तन अशा काही बातम्या सध्या आपण मीडियामध्ये पाहत असतो. आज आपण पाहतोय की जालना जिल्ह्यातील गाडेगव्हाण या गावामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक चक्क वर्गात झोपलेली बातमी आपल्या इथे येते. त्याचा व्हिडिओ तयार होतो आणि तो वाऱ्यासारखा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतो. परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्या समाजामध्ये घडणाऱ्या काही मोजक्या घटना असतात आणि या मोजक्या घटनांवरून सरसकट शिक्षकांना टार्गेट करण्याचं काम किंवा त्यांना दोष देण्याचं काम मीडियामध्ये आपण करत असतो. आणि म्हणून ह्या सर्व प्रश्नांची उकल करत असताना आपण पाहतोय, शिक्षकाने विद्यार्थिनीवर बलात्कार केला, अत्याचार केला, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या खाऊचा जो काही खाऊ आहे तो घरी घेऊन गेले, तो पळवला, अशा अनेक घटना आपण पाहत असतो. परंतु या सर्व घटना बघत असताना समाजामध्ये काही चांगलं काम करणारे शिक्षक असतात, विशेषतः जे वाईट कृत्य करणारे शिक्षक असतात ते फार मोजके उदाहरणं असतात. परंतु त्यामुळे सरसकट शिक्षकांना ज्या पद्धतीने सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल केलं जात आहे किंवा त्यांना दोषी धरलं जात आहे, हे कितपत योग्य आहे? अशा अनेक समस्या आहेत. शिक्षकांचं कौतुक ज्या ठिकाणी करायला पाहिजे त्या ठिकाणी नक्कीच केलं पाहिजे, परंतु एक दोन वाईट शिक्षकामुळे सरसकट शिक्षण व्यवस्था आणि शिक्षकांना बदनाम करण्याचं कारस्थान होत आहे का, किंवा आम्ही त्यांना जाणीवपूर्वक बदनाम करत आहोत का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात, चर्चा करूयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की एखादी घटना शिक्षण क्षेत्रामध्ये घडली तर लगेच ती वाऱ्यासारखी व्हायरल होते. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एक शिक्षक आहे, जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाणचा शिक्षक वर्गामध्ये चक्क झोपला आणि कोणीतरी गावकऱ्यांनी व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ बनवून पूर्णपणे तो व्हायरल केला. आणि या व्हायरल करण्याच्या या सर्व याच्यामध्ये सरसकट शिक्षकांना दोष देण्याचं काम खरं तर नेटकऱ्यांनी केलं, त्यांना ट्रोल करण्याचं काम केलं, सर्वत्र शिक्षकाची बदनामी करण्याचं काम केलं. आपण पाहतोय हे खरं आहे की अनेक बातम्या अशा येतात. खरं तर जिल्हा परिषदच्या शाळेलाच आपण या संदर्भाने का बदनाम करतोय? शहरी भागातल्या ज्या काही निमशासकीय असतील किंवा खाजगी शाळा असतील त्या शाळेत देखील अशा अनेक घटना घडत असतात. शिक्षकाने विद्यार्थिनीवर अत्याचार केला, शिक्षकाने विद्यार्थ्यांचा छळ केला, अशा अनेक घटना असतात. परंतु हे असे जे कृत्य करणारे शिक्षक असतात ते मोजके असतात आणि अशा उदाहरणादाखल या शिक्षकांना घेऊन आपण सरसकट शिक्षण व्यवस्थेला किंवा शिक्षकांना बदनाम करत असतो. आणि पुन्हा एकदा शिक्षण व्यवस्थेच्या नावाने आपण खरं तर ज्या पद्धतीने ट्रोल करण्याचं काम करतो हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना यातून प्रेरणा मिळत नाही आणि मग शिक्षक आपल्या मनसोक्त जे काही आपले काम आहे ते करत नाहीत किंवा त्यांना ज्या पद्धतीनं काम करायचं आहे तेही त्यांना करता येत नाही आणि प्रत्येक वेळा मग बंधन येतात आणि मग अशा वेळी शिक्षक हे आपली फक्त नोकरी करतात आणि त्यांना ज्या काही अदर ॲक्टिव्हिटीज घ्यायच्या असतात त्याकडे देखील मग शिक्षक दुर्लक्ष करतात. याचं कारण असं आहे की शिक्षकांना विद्यार्थ्यांसोबत मिळून आणि मिसळून राहण्याची डेअरिंग होत नाही, कारण अशा अनेक घटना आपण पाहत असतो की ज्या ठिकाणी अत्याचार झालेला नसतो अशा ठिकाणी देखील गावकऱ्यांच्या आणि एकूणच त्यांच्या षडयंत्रामुळे बऱ्याच वेळा शिक्षकांना त्या गोष्टीला बळी पडावं लागतं. अशा अनेक घटना असतात की शिक्षकांचा त्याच्यामध्ये दोष नसतो, परंतु त्यांना आरोपी केलं जातं. मग या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण बघत असताना आपल्या लक्षात येईल की शिक्षकांचं आपण कौतुक करत नाही. आपण पाहतोय की तरुण शिक्षकाकडे जर आज आपण पाहिलं, जे आता जो व्हिडिओ व्हायरल होत आहे ते शिक्षक जे आहेत ते आता रिटायरमेंटला आलेले आहेत आणि वयस्कर झालेले आहेत आणि अशा शिक्षक हे वर्गात झोपलेले होते. हे चुकीचंच होतं, हे सत्य आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. परंतु त्या एका व्यक्तीमुळे तुम्ही सरसगट शिक्षण व्यवस्थेला किंवा शिक्षकांना दोषी धरणं हे कितपत योग्य आहे हा देखील प्रश्न आपण आपल्या मनाला विचारला पाहिजे. आपण पाहतोय की शिक्षकाने खाऊचे पैसे घरी नेले किंवा खाऊ घरी घेऊन गेले किंवा विद्यार्थिनीवर अत्याचार केला, विद्यार्थ्यावर अत्याचार केला, ही मोजकी उदाहरणं असतात. परंतु या मोजक्या उदाहरणामुळे आपण सबंध व्यवस्थेला, शिक्षण व्यवस्थेला बदनाम करतो, त्यांना ट्रोल करतो. हे खरं तर आपण आपल्याच अंतर्मनाला विचारलं पाहिजे, कारण ह्यामुळे जे शिक्षक चांगलं काम करतात, नव्यानं आपण पाहतोय 2010च्या नंतर ज्या पोर्टलच्या माध्यमातून जे तरुण शिक्षक आज कार्य करत आहेत, तरुण शिक्षक जे लागलेले आहेत, त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून आज आपण पाहतोय ग्रामीण भागामध्ये वाडी तांड्यावर चिखल तुडवत तुडवत, म्हणजे धड रस्ते देखील नाहीत, आणि मग अशा ठिकाणी जाऊन वाडी तांड्यावर जाऊन तिथल्या मुलांना शिकवण्याचं काम करणारे आणि ती मुलं आपण पाहतोय असे कित्येक वाडी तांडे आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर मेळघाट सारखं ठिकाण असेल किंवा आदिवासी वाडी तांडे असतील किंवा बंजारा तांडे असतील, या तांड्यांवरती जाऊन ज्या ठिकाणी रस्ता नाही अशा माळात डोंगरात जाऊन चिखल तुडत जाऊन हे शिक्षक शिकवत असतात, तिथल्या मुलांना घडवत असतात. आणि मग ह्या शिक्षकांच्या कुठेतरी कार्यावर यांच्या कुठेतरी यांचा आत्मविश्वास खऱ्या अर्थानं अशा घटनांमुळे गमावला जाऊ शकतो. आणि म्हणून अशा शिक्षकांचं आपण कौतुक न करता एखाद्या व्यक्तीच्या कृत्यावर आपण सबंध शिक्षकांना बदनाम करण्याचं काम करतो, हे कुठेतरी आपल्याला खरं तर स्वतःलाच प्रश्न विचारायला लावणार आहे. ज्या आपण पाहतोय जिथे रस्ता नाही असे कित्येक गावं आहेत, ज्या गावाला रस्ता नाही त्या गावाला जाऊन आणि अशा गावातून कित्येक विद्यार्थी IITला गेले, मेडिकलला गेले, अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव कमवलं ते जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये राहूनच. आणि मग जिल्हा परिषदची शाळा सतत बदनाम का होते? कारण एक घटना घडल्यानंतर त्या घटनेचा बाऊ करणे किंवा ती घटना अधिक व्हायरल करणे, जे चांगलं आहे ते आपण दाखवत नाही, तेही कुठेतरी मीडिया कुठेतरी चुकतोय किंवा या सोशल मीडियामुळे देखील चांगल्या गोष्टी फार व्हायरल होत नाही, तर अशा वाईट गोष्टी फार व्हायरल होतात. आपण पाहतोय शिक्षकांची किती मेहनत असते. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक झोपले त्याचा व्हिडिओ केला आपण ते दाखवतो, परंतु एखादी जिल्हा परिषद शाळा अशी असते की जे डोंगराळ भागामध्ये आहे आणि तिथे 10-12 विद्यार्थी आहेत, एक शिक्षक आहे आणि तो शिक्षक 7 ते 8 किलोमीटर पायपीट करून चालत जाऊन चिखल तुडवत जाऊन तिथल्या मुलांना शिकवतो. असं जेव्हा आपण सांगतो तेव्हा पुन्हा लगेच आपण ट्रोल करतो की त्यांना त्याचा पगार मिळतो. म्हणजे आता ह्या ज्या गोष्टी आहेत की त्याला कुठेतरी काउंटर करण्याचं किंवा त्यांना जाणीवपूर्वक त्या जिल्हा परिषद शाळेला बदनाम करण्याचं काम सुरू आहे का, याचा देखील आपण शोध घेतला पाहिजे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकच करत असतात, परंतु अशा एक दोन शिक्षकांमुळे सबंध शिक्षकांना बदनाम करणं हे खरं तर त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. आश्रमशाळा आपण पाहतोय, अनेक आश्रमशाळांमध्ये हाल आहेत. खरं तर शाळेमध्ये काय असायला पाहिजे, काय शिकवायला पाहिजे, त्या प्रश्नांवरची व्हिडिओवरून जर आपण मार्केटमध्ये आणले तर त्याच्यावर किमान शासन किंवा तिथली यंत्रणा काम करेल, ज्याचा काहीतरी फायदा विद्यार्थ्यांना होईल. अशा कित्येक शाळा आहेत की ज्या शाळेला धड छपरं नाहीत किंवा ते पत्र नाहीत, झाडाखाली शाळा भरतात आणि मग अशा ठिकाणच्या खरं तर घटनांचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर टाकणं ही युवकांची जबाबदारी आहे. पण असं न करता एखादी वाईट घटना किंवा एखादा शिक्षक, आता आपण हे जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातलीच घटना बघा की गाडेगव्हाण या ठिकाणचे शिक्षक वर्गात झोपले, ठीक आहे, त्यांनी त्यांची चूक आहे, मान्य आहे, परंतु अशा घटना आपण व्हिडिओ करून दाखवण्यापेक्षा त्या शाळेमध्ये काय कमी आहे तेही आपण दाखवलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये काय कमी आहे तेही दाखवलं पाहिजे, जेणेकरून यातून सरकारलाही जाग येईल आणि यातूनच त्या तिथल्या प्रशासनालाही जाग येईल आणि त्या विद्यार्थ्यांचा फायदा होईल. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची आपण गणना करत असतो. या महाराष्ट्रामध्ये शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं होतं. आज आपण पाहतोय ही शिक्षण व्यवस्था कशी आहे, कारण या शिक्षकांना बऱ्याच वेळा अशी कामं असतात की ते कामं करून ते लोक त्रस्त होतात. तर तालुक्याला जाणं, जिल्ह्याला जाणं किंवा तिथली कामं करणं, मग शिक्षकांना निवडणुकीचे कामं असतील, जनगणनेचे कामं असतील, आणि तेवढंच नाही तर म्हणजे गावामध्ये आता जे काही निवडणुकीच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर नवीन मतदारांची नोंदणी करणे, त्यांचे नावं सरकारपर्यंत देणे, अशा अनेक कामं आहेत की शिक्षक त्या कामातून त्यांना वेळ मिळत नाही, तरीही शिक्षक वेळ काढतात आणि मुलांना शिकवतात. त्यामुळे आपण या सगळ्या घटनेकडे पाहिलं पाहिजे. आज ग्रामीण भागामध्ये एक काळ असा होता की शिक्षण मिळत नाही म्हणून आपण बोंब मारत होतो. ग्रामीण भागामध्ये असो किंवा एकूण शहरी भागामध्ये सरसकट आपण पाहतो की मनुस्मृतीनं शिक्षण नाकारलं होतं. आज शिक्षण नाकारलंय का, तर भारतीय संविधानात आपल्याला शिक्षण दिले, शिक्षणाचा अधिकार दिलाय आणि यासाठी फुले, शाहू, आंबेडकर ही मंडळी खरं तर राबली, त्यांनी रात्रंदिवस कष्ट घेतले आणि हे दिवस आज खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचतंय आणि मग सर्वांपर्यंत पोहोचत असताना त्या शिक्षणामधल्या अशा ज्या काही उणीवा असतात त्या जाहीर करणं आणि जे चांगलं आहे ते न दाखवणं हे कुठेतरी शिक्षण व्यवस्थेला बदनाम करून पुन्हा तो जो काही स्तर आहे तो कुठेतरी खाली आणण्याचं काम आपण करतोय का? कारण ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय, ग्रामीण भागामध्ये जे शिक्षक आहेत ते शिक्षक स्वाभाविक आहे, ते बहुजन समुदायातील आहेत, ते काय तुम्हाला शिक्षण नाकारणाऱ्या व्यवस्थेतून आलेले नाहीत, परंतु त्या शिक्षकांनी एखादी अशी चूक केली की आपण ते व्हायरल करतो, परंतु त्या शाळेत काय कमी आहे त्याचा आपण दाखवत नाही. किंवा काही शिक्षक असे आहेत की त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. अनेक ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना कपडे नसतील तर शिक्षक आपल्या पगारातून मुलांना कपडे घेऊन देतात. तेवढंच नाही तर अनेक शिक्षकांनी आपल्या पगारातून मुलांना शालेय साहित्य देण्याचंही काम केले. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जर शिक्षक करत असतील तर अशा शिक्षकांना आपण खरं तर का दाखवत नाही किंवा त्यांचे व्हिडिओ बनवून का पाठवत नाही? 7-7, 8-8 किलोमीटर डोंगर दऱ्यांमध्ये जाणारे, चिखलाच्या वाटा तुडवत तुडवत जाणाऱ्या शिक्षकांनाही आपण दाखवलं पाहिजे. आणि मग मान्य आहे की काही गोष्टी ह्या वाईट असतात, परंतु त्या वाईट गोष्टी आपण जास्त व्हायरल करतो. शनिवार रविवार सारख्या सुट्ट्या, म्हणजे शनिवार रविवार मध्ये सुद्धा काही शिक्षक त्या शाळेतल्या मुलांना अभ्यास देऊन त्यांचा गृहपाठ दुसऱ्या दिवशी तपासणारे किंवा त्या शाळेमध्ये मुलांना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेणारे शिक्षकही आज आहेत. अशा शिक्षकांच्या कार्यावर कुठेतरी विपरीत परिणाम पडू शकतो, त्यांचा आत्मविश्वास जाऊ शकतो. अशा घटना आपण फार व्हायरल करत असतो आणि मग चांगलं ते काय बाहेर पडत नाही. आज ग्रामीण भागामध्ये आपण पाहतोय पाण्याचा प्रश्न आहे, शाळेतील पाण्याचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असतो, शाळेला छप्पर नसतं, छत नसतं, अशा कितीतरी म्हणजे शाळेची दुरावस्था झालेली आहे. आणि कित्येक ग्रामीण भागामध्ये शाळेमध्ये त्या गावातले गावकरी शाळेत जाऊन आपण पाहतोय की त्या शाळेच्या प्रांगणामध्ये बघा किंवा तिथे अनेक वाईट कृत्य करताना आपण पाहतोय किंवा तशा ठिकाणी बसून मद्यप्राशन करणारे काही युवक कमी नाहीत. आणि त्या शाळेत बसून जेव्हा शिक्षक शाळेच्या बाहेर पडतात, शाळा सोडते, त्यानंतर अनेक गावातली टवाळकी पोरं जाऊन तिथं मद्यप्राशन करतात. ह्या गोष्टी देखील आपण पाहिल्या पाहिजे. शिक्षकच त्याला सगळं काही जबाबदार आहे, आपण म्हणून काहीच आपली जबाबदारी नाही का, हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि अशा लोकांना मग समजून सांगता सांगता त्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या शिक्षकाला नाकी नऊ येतात. अनेक शाळेच्या प्रांगणांमध्ये आपण पाहतोय की बऱ्याच वेळा मद्यप्राशन केलेले त्या परिसरामध्ये सर्वत्र दिसून येतं आणि अनेक घटना तिथे घडत असतात. मग याच्यावरती शाळा प्रशासन किंवा त्या गावातले लोक अंकुश ठेवत नाहीत, परंतु एखादा शिक्षक चुकला की त्याला मात्र ह्या पद्धतीने व्हायरल करण्याचं काम आपण करत असतो. अनेक विनाअनुदानित शाळा आहेत, ज्या विनाअनुदानित शाळेमध्ये 7 ते 8 ते 10 हजार पगारावर काम करणारे शिक्षक आहेत आणि तरीही ते शिक्षक मोठ्या उत्साहाने त्या विद्यार्थ्यांना शिकवतात, कारण त्यांचा तो आवडीचा पेशा आहे. एवढ्या कमी पैशात देखील ते मुलांना शिकवतात, घडवतात. अशा शिक्षकांवरती देखील आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, त्याचा देखील व्हिडिओ व्हायरल केला पाहिजे. एकूणच काय तर झोपलेला शिक्षक आपण दाखवला, परंतु झोपलेल्या विद्यार्थ्यांना, समाजाला, गावकऱ्याला जागं करण्याचं काम करणारा शिक्षक मात्र आपण दाखवत नाही. हा खरं तर बहुसंख्याक शिक्षकांवरचा अन्याय म्हणावा लागेल. एका शिक्षकानं वर्गात डुलकी काय घेतली, तो झोपला म्हणून त्याचे व्हिडिओ व्हायरल करून त्याला बदनाम केलं. स्वाभाविक आहे, ते सत्य होतं, त्याला आपण मोडलंच पाहिजे, परंतु चांगलं देखील आपण दाखवणं तितकंच गरजेचं आहे, कारण समाजाचा स्वभाव दोष आहे की आपण चांगलं दाखवत नाही, वाईट फार लवकर दाखवतो. आणि म्हणून येत्या काळामध्ये असे व्हिडिओ व्हायरल होण्यापेक्षा असेही व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजे की जे शिक्षक 7-7, 8-8 किलोमीटर पायी चालून जाऊन मुलांना शिकवतात, जे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवतात, अशा जिल्हा परिषद शाळेचे व्हिडिओ आपण व्हायरल केले पाहिजे. ज्या शाळेमध्ये काय कमतरता आहे, छत आहे का नाही, पिण्याचं पाणी आहे का नाही, तिथली व्यवस्था कशी आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण व्हायरल केल्या किंवा ते व्हिडिओ बनवून जर टाकले तर स्वाभाविक आहे प्रशासनालाही जाग येईल, शासनालाही जाग येईल. याचं काळजी आपण घेतली पाहिजे. केवळ एखाद्या शिक्षकाने वर्गात झोप घेतली म्हणून सबंध शिक्षकांना बदनाम करणं हे चांगलं कार्य करणाऱ्या शिक्षकांवर अन्याय करणार आहे. धन्यवाद.